मोठी पोस्ट तुमची आहे. माहीत असतं तर तुम्हाला पत्र दिलं असतं. ते पद आम्हाला काय अडचण अशी आहे की आम्ही ग्रामीण भागातले आहे. आम्हाला इथे कोण मोठा आहे लहान माहीत नाही. तर पहिल्यांदा माहीत पडलं की चौकीदार हे पद मोठं असते महासंचालकापेक्षा. तुम्हाला पत्र दिलं असतं की साहेब जायचं की नाही. नोकऱ्या करा, दादागिऱ्या करू नका, समजलं की नाही? पोलीस म्हणजे काय रे? काय पोलिसाचे नाव सांगतो?
कारण
का थांबवलं तुम्ही? गेट का बंद केलं?
त्यांच्या सांगण्यावरूनच आपल्याला थांबवलं.
ते कोण आहेत सांगणारे? पोलीसची नोकरी करताय? 5 लोक जायचे, 2 लोक जायचे, कोण आहे तुम्ही ठरवणारे 5 आणि 2 लोक? हे का तुमच्या वडिलांच्या सातबारावरची प्रॉपर्टी आहे का तुम्हाला ट्रान्सफर झालेली? 2 लोक जातील, 5 लोक जातील, पब्लिक ऑफिस आहे ना हे? का थांबवलं तुम्ही? अडवलं का कार्यकर्त्यांना? गेट का लावलं होतं आतून?
सांगितलं ना पोलिसांनी सांगितलं आपण.
पोलिसांचा काय संबंध आहे? क्रिमिनल आहे त्याच्यात?
आता 2-3 दिवस झाले त्यांचीच ड्युट्या लागलेल्या तिथं.
त्याच्यात क्रिमिनल आहेत कोणी?
नाही नाही नाही.
दहशतवादी आहेत? तुमच्याकडे रेकॉर्ड आहे? का थांबवलं मग? तुमच्या साहेबांनी सांगितलं 2:30 वाजता भेटायला या. आम्ही 3 दिवसाआधी पत्र दिलेलं आहे. तुम्ही कसं थांबवता गेटवर?
ही माहिती आपल्यापर्यंत नव्हती आली.
अहो, माहिती नाही तर आम्ही द्यायची माहिती? आम्हाला वाटलं हे साहेब आहेत. नीट इज्जतीत नोकऱ्या करा, इथं येणाऱ्या लोकांवर दादागिऱ्या करू नका. पोलीस सांगतील, हे सांगतील, त्यांचा काय संबंध येतो पोलिसांचा? आणि काय लोक काय करतात इथे येऊन? दगडफेक करतात की जाळपोळ करतात? काय नाव आहे तुमचं?
पवार,
काय नाव, पूर्ण नाव सांगा.
मनोज पवार,
कुठल्या कुठल्या डिपार्टमेंट कडून आहे तुम्ही?
सुरक्षा मंडळ, सुरक्षा रक्षा मंडळ.
याची तक्रार करा, लेखी तक्रार द्या यांची.
नाव लिहून घ्या त्यांचं.
नाव लिहा की बार्टीमध्ये येणाऱ्या लोकांना शिष्टमंडळाला वेळ दिल्यावर हे गेट लावून घेतात. यांना काय अधिकार आहे गेट लावायचे?
मगाच्या दोन पोलिसांचं दोघांचे डिझाईन
दादा, त्यांच्याबरोबर तीन सहकारी आहेत.
यांच्याकडे द्या तक्रार ती.
आणि रात्री संशोधक विद्यार्थ्याला बाथरूमला जाऊ देत नाहीत ते.
लेटर द्या ना.
त्याच्या पुढे झालं ना, फोडून काढेल तुम्हाला सगळ्यांना.